चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घ आयुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, तुम्ही कुठल्या तरी कंपनीमध्ये पैसा गुंतवला आहे, कुठल्या तर का व्यक्तीकडे पैसा ठेवायला दिला आहे किंवा कुठल्या तर व्यक्तीला पैसा उसना दिला आहे किंवा कुठल्या तरी पतसंस्थामध्ये पैसा ठेवलेला आहे आणि तो पैसा अडकलेला आहे. काही कारणास्तव त्या पतसंस्था बंद पडल्या, कंपन्या बंद पडल्या, ज्याला उसने पैसे दिले त्याची काही अडचण आहे तर त्याला त्याच्याकडून पैसे येत नाहीत. ह्यासाठी अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. उपाय नक्की श्रद्धेनं करा. हा उपाय तुम्ही अगदी मनापासून केला तर तुमचे अडकलेले पैसे नक्की तुम्हाला परत मिळतील. व्हिडिओ स्किप न करता बघा आणि त्याप्रमाणे उपाय करा. उपाय काय करायचा आहे बघा, हा उपाय सलग सात शुक्रवारी करायचा आहे. समजा एखाद्या शुक्रवारी तुम्हाला अडचण आली तरी काही प्रॉब्लेम नाही, पुढच्या शुक्रवारी तुम्ही काउंट करू शकता त्यामध्ये. म्हणजे कसं, तीन शुक्रवार केल्याने चौथ्या शुक्रवाराला शुक्रवारी तुम्हाला सुतक आलं किंवा पिरियड्स आले तर तुम्ही पुढचा शुक्रवार त्यामध्ये काउंट करू शकता. म्हणजे असे सात शुक्रवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय काय करायचा आहे, विष्णू आणि लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जायचं, जिथे भगवान श्री हरी श्री विष्णू आणि माता लक्ष्मीचं मंदिर असतं अशा ठिकाणी, किंवा माता राणी म्हणजे दुर्गा मातेच्या मंदिरात. शक्यतो विष्णू आणि माता ल म्हणजे लक्ष्मी आहे तिथे जा. समजा तुमच्या तिथं नसेल तर दुर्गा मातेचं मंदिर असेल तर तिथं गेला तरी चालेल. काय करायचं, एक खाऊचं पान, मिठा जे खाऊचं पान असतं, विड्याचं पान ते, आणि एक गुलाब फूल घेऊन जायचं आणि मंदिरात जायचं. मंदिरात गेल्यानंतर ते विड्याचं पान, जे मिठा पान बनवलेलं असतं ते, आणि गुलाबाचं फूल ह्या हातामध्ये घ्यायचं. माता भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला किंवा दुर्गा मातेच्या मंदिरात गेला असाल तर माता दुर्गेला तुम्ही प्रार्थना करायची, ज्याच्याकडे पैसे अडकले त्याचं नाव घ्यायचं आणि माझे अडकलेले पैसे तुमच्या कृपा आशीर्वादानं मला परत मिळालेले आहेत लवकर, असं पॉझिटिव्ह बोलायचं. हे प्रत्येक शुक्रवारी तुम्ही मंदिरात जाऊन हा उपाय करायचा. त्यामुळं काय होईल, तुमचे अडकलेले पैसे तुम्हाला लवकर परत मिळतील. कसे, तर लक्ष्मीकडे तुम्ही पैशाची विनंती केली त्यामुळे लक्ष्मी माता तुम्हाला ते तुमचे पैसे परत मिळवून देईल. हा उपाय तुम्ही सलग सात शुक्रवारी करायचा आहे. उपाय छोटासा आहे पण अगदी महत्त्वपूर्ण आहे. बऱ्याच लोकांच्याकडे कंपनीत बऱ्याच कंपन्या बुडलेल्या आहेत, कंपनीतले बऱ्याच लोकांचे पैसे येणे आहे, त्या लोकांनी नक्की हा उपाय करा. तुम्ही कोणाला उसने पैसे दिले असतील आणि उसने पैसे जरी मिळत नसतील तरी त्या व्यक्तीचं नाव घेऊन तुम्ही हे पैसे परत मिळवू शकता. कारण घेताना लोक खूप गोड बोलतात, कंपनीवाले असू देत, उसने घेणारे असू देत, नातेवाईक असू देत, शेजारी असू देत, मैत्रिणी असू देत, कोणी असू दे, घेताना पैसे इतके गोड बोलतात आणि ज्या वेळेला परत द्यायची वेळ येते त्यावेळेला मी देणार आहे ना, तुमचे पैसे बुडवतो का, कुठे चाललोय का, गाव सोडून चाललोय का, अशी उत्तरं ऐकत ऐकावी लागतात. आणि जो देणारा असतो तो आपल्या घेणाऱ्याला वाटेल ते बोलत असतो. घेणारा भीतो पण देणारा भीत नाही, अशी अवस्था ह्या हल्ली ह्या जगामध्ये झालेली आहे. आणि अशा कंपन्या ज्या चालू केलेल्या आहेत त्या कंपन्यामध्ये जे एजंट होतात त्या एजंट आपल्याकडे ज्या वेळेला येतात त्यावेळेला आपण किती वेळा नाही म्हटलं तरी निर्लज्जासारखं ते आपल्याकडे येत असतात, आपल्याला पैसा गुंतवण्यासाठी भाग पाडतात. आणि ज्या वेळेला कंपनी बंद पडते त्यावेळेला हेच एजंट लोक आपले फोन उचलत नाहीत, आपल्याला उत्तर देत नाहीत, आपल्याला तोंड दाखवायला सुद्धा ते येत नाहीत. अशी ह्या म्हणजे जगामध्ये अवस्था झालेली आहे. त्यामुळे हे अडकलेले पैसे कसे काढायचे याचा अतिशय प्रभावी उपाय मी सांगितलेला आहे. भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या मंदिरमध्ये प्रत्येक शुक्रवारी तुम्ही सात शुक्रवारी एक मिठा पान आणि एक गुलाब फुल अर्पण करून या, नक्की तुमचे सात शुक्रवारच्या आत पैसे मिळतील. बघा तुम्ही हा उपाय करून. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.